स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपण पाहणार आहोत झटपट गवार. यामध्ये आपण गवार हळद मीठ लावून उकडून घेतली आणि त्यात आलं लसूण ठेचून आपण त्याला घातलेलं आहे. नंतर आपण घालणार आहोत मसाले. यामध्ये कांदा लसूण मसाला, हळद, तिखट मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि थोडासा दाण्याचा कूट आपण घातलेला आहे. आणि एका बाजूला आपण तवा तापत ठेवला, त्यात आपण घालणार आहोत जिरं मोहरी. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण हे गवारी, उकडलेली गवार आणि मसाले हे मिक्स करून आपण चांगले त्यामध्ये परतवून घ्यायचे. तुम्हाला जर कोरडी गवार आवडत असेल तर अशीच तव्यावर परतवून थोडंसं झाकण घालून ही शिजवून घ्यायची. तशी ती शिजवूनच घेतलेली आहे आपण, पण थोडीशी ओलसर हवी असेल तर तुम्ही पाण्याचा हपकासुद्धा यावर मारू शकता. आणि अशी ही सुंदर अशी मसाला गवार तुम्ही नक्की करून पहा आणि सांगा कशी झाली. तर झटपट होणारी ही मसाला गवार नक्की करून.